नमस्कार and welcome back to a brand new vlog. Me doctor तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर लंचला मी केली होती ड्राय मटकी, स्टीम राईस, कढी आणि हे पावट्यांचा रस्सा. तर आता वेदर आहे, हे खूप मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर खाऊन घ्यायचं. आणि सोबतच मी साईडला पीठ भिजवून ठेवलं होतं आणि केले तयार मी पोळ्याही. आणि ही मोठे मोठे पराठे मी आज लाटलेले आहेत आणि हे एवढे पोळ्या मला आता लाटायच्या आहेत घरातल्या सर्व लोकांसाठी. स्वयंपाक झाला आणि मी बसले लंच करायला. हा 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 first meal of the day खूप मस्त वाटतं. आणि स्वयंपाक करून मी निघाले माझे मशीनला रिपेअरिंगला द्यायला. ही फॅक्टरी आहे, ही ठाण्यातच आहे. इथे आमचे सगळे प्रोडक्ट्स बनतात आणि खूप कमी दरात ते प्रोडक्ट्स विकले जातात आणि तेच इथे रिपेअरिंगही होते. तर मी नेहमी इथे येते रिपेअरिंग करायला. ते झाल्यावरती मला अटेंड करायचे होते पेशंट्स. सगळ्या पेशंट्सचे व्हिडिओ मी नाही घेऊ शकत, जिथे पॉसिबल आहे तेव्हाच मी रेकॉर्डिंग करते, कारण की ते पेशंट्सच्या प्रायव्हसीचं गोष्ट असते.
ऑलराईट, तर मी अजून इथेच आहे या घरी, कारण पेंटिंगचं काम चालूच आहे. वाजलेत सहा आणि पेंटर अजून काम करतच आहे. Touch wood, by God's grace मला ॲट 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 लास्ट मला फायनली चांगले पेंटर मिळाले आहेत आणि ते त्यांचं काम करत आहेत. त्यांनी आज एका दिवसात ऑलमोस्ट सगळं काम कंप्लीट केलं आहे आणि फक्त थोडंसं बाकी आहे, त्याच्यासाठी त्यांना उद्या यावं लागणार, कारण आहे काम ते त्याला थोडं वॉलला थोडं सुकू द्यायचं आहे, तर त्यांना यावं लागणार उद्या. तर आय म्हणजे I am okay की एक दिवस नाही तर दोन दिवसात तुम्ही काम करा, but the main thing is that की काम झालं पाहिजे. सो आजचे पेशंट सगळे कंप्लीट झालेले आहेत आणि आज एका पेशंटचं लास्ट सेशन होतं, तर त्यांनी मला लास्ट सेशनमध्ये बरंच काही खाऊ दिलेलं आहे. मला इतका आनंद होतो आहे ते त्यांनी मला एव्हरी टाईम ते माझ्याकडे ट्रीटमेंट घेतात आणि लास्ट सेशनला नेहमी मला काही ना काही देतात, जस्ट लाईक म्हणजे आपण त्यांचे एखादे रिलेटिव्ह आहेत असे त्या प्रकारे. आणि ते माझे जुने पेशंट आहेत टू थाउजंड एटीनपासून आणि त्यांच्याच सेम बिल्डिंगमध्ये पंडित आंटी राहतात. पंडित आंटी माझे बेस्ट फ्रेंड आहेत. तर पंडित आंटीने पण मला आज भरपूर खाऊ दिला आहे. तर चला let's unpack त्यांनी मला आज काय दिलं आहे ते. तर अनपॅकिंग मला आज काय काय खाऊ मिळालं आहे मला पण नाही माहिती, फक्त ही बॉटल एक ट्रान्सपरंट आहे म्हणून मला कळलं याच्यात काय. तर हे शेव आहेत, विदर्भातले स्पेशल शेव आहेत जे घरी बनवले जातात गावाकडे, आणि असे आहे ते. आणि याची शेवयांची खीर करतात किंवा मॅगीसारखं याला तिखटही बनवतात नाश्त्यासाठी. तर हे त्यांनी मला जवळजवळ हे हाफ के जीच्या वरतीच आहे, हे त्यांनी मला दिलं आहे. तर मला गोड खीर शेवयांची असंच आवडत नाही, तर हे देणार आहे मी माझ्या मम्मीला, कारण माझ्या पप्पांना आवडतात. तिथे बकेट लावली आहे मी, ते सुकेल ना.
हां, नाही पण सुकलं पाहिजे ना.
व्हाईट सुकतं, अर्धा एक तासात सुकतं.
सुकतं का नक्की ना?
हां,
चालेल मग वापरा तुम्ही.
तसे हातपाय पण धुवायला लागतात ना.
हां, नाही नाही, तुम्ही ती वापरा तुम्ही ते. नेक्स्ट आहे हे काय, अप्सरा व्हॅनिला वाईब्स आईस्क्रीमचा डब्बा आणि याच्यामध्ये आहे गोड शिरा आणि तो इतका सारा आहे. आता अरोमा खूप यम्मी वाटत आहे. ॲक्च्युली हे डब्बे माझे आहेत. पेंटरचा फोन. हे डब्बे माझे आहेत. मी रोज जेव्हा देशकरी आंटीकडे ट्रीटमेंटला यायचे तेव्हा मी पंडित आंटीसाठी रोज या डब्यांमध्ये मी बनवलेली भाजी घेऊन यायचे. त्यामुळे त्यांनी मला सगळ्या डब्यात काही ना काही भरून दिलं. तर I don't know what. तर हे फर्स्ट आहे. याच्यामध्ये मिरचीचं लोणचं, आह एकदम यम्मी मिरचीचं लोणचं. आंटी काही ना काही करतच असतात. याच्यामध्ये आंटी एकट्याच असतात ना. आता तुम्ही बोलणार की एवढे छोटे छोटे डब्बे तू आंटीला नेऊन द्यायची, पण आंटी एकट्याच असतात ना. तर आंटीला मी एक भाजी त्यांच्यापुरता एका डब्यात इनाफ होऊन जायची त्यांना. ही चटणी आहे शेंगदाण्याची तिखट चटणी. आणि नेक्स्ट हा पिंक डब्बा आणि याच्यात ओ my my चण्याची उस काय म्हणतात, चण्याचे पोह्यासारखं केलं आहे चण्याला ग्राइंड करून मिक्सरमधून, जे गणपतीमध्ये आपण प्रसादाला करतो ते. तर हे तिन्ही डब्बे माझेच आहेत. आंटीने मला ते रिकामे नाही द्यायचे म्हणून ते मला दिलेले आहेत भरून. तर आता हे सगळं मी घरी जाऊन खाणार. तोंडाला पाणी सुटत आहे आत्तापासूनच. आणि so this was it for today. कपाट जे मी तुम्हाला दाखवलं आहे ते पण मी ग्रुपवरती टाकलं होतं, कोणाला हवं आहे का, तर मला रिप्लाय आला होता. त्या मॅडमचं आणि माझी भेट होत नव्हती, कारण की त्यांचे टाईम माझे टाईम मॅच नव्हते होत, त्यामुळे त्यांना कपाट न्यायला आणि मला इथे प्रेझेंट राहायला जमत नव्हतं. सो फायनली आज पेंटर आले आणि फायनली आज त्यांना पण इथे यायला जमलं आणि त्यांनी त्यांचा कपाट घेऊन गेले. भिंतीला धक्काही मारला. मी किती सांगितलं भिंतीला धक्का लागू नको द्या, पण पेंटर चांगले आहेत. आणि जे हाऊसकीपिंगवाले आलेले कपाट न्यायला ते पेंटरचे ओळखीचे होते, म्हणून त्यांची चूक त्यांनी इमिजिएटली भरून काढली. दुसरा पेंटर असता त्यांनी ऐकलं नसतं. तर त्यांनी ती जागा भरली जिथे त्यांनी कपाटाने भिंतीला मार लागला.
आणि कपाट पण गेला आहे. आता ही रूम बरीचशी खाली झाली आहे. फक्त हा माझा क्लिनिकचा प्लिंथ आहे इथे आणि एक टेबल, स्टडी टेबल ज्याच्यामध्ये बुक्स आहेत, तोच एक फक्त बाकी आहे. तर this was it. सहा वाजून गेलेत, सव्वा सहा होत आहेत. Painter is still here working and I am really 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 impressed. तर आता मी निघणार घरी आणि सव्वा सहाला जर मी निघाले तरी मी सव्वा सातला पोचणार, हळूहळू माझी गाडी चालवत. आणि this was it for today. घरी गेल्यावरती एक गरम चहा घेणार आणि आराम करणार. होल डे आज इथे मी सकाळी नऊ वाजेपासून आलेली आहे. होल डे आज इकडे स्पेंड झाला आहे. एक पेशंट पण मायनस झाला आहे, बट येस, नवीन एक पेशंट ॲड झालेला आहे. ते होतच राहतं. And this was it for today. तर भेटूया पुढच्या व्लॉगला. Till then, good bye and do not forget to like, share, subscribe.
वाटेत मला Annapurna poli bhaji Kendra हे लागतं आणि इथून मी एकदम फ्रेश बनवलेल्या गरम गरम पोळ्या घेते आणि हा इथला मोठा मेन्यू असतो. इथून मी हवं तेवढं भाजी किंवा साईड डिश घेते. सोबतच मी आज इथे हे रोडवर इथे एक नवीन ट्रेंड निघालेला आहे. रोडवर असे मासे मॅरिनेट करून ठेवलेले असतात आणि हे आपल्याला जे हवे ते मासे आपण यांना सांगायचे आणि हे तेव्हाच्या तेव्हा आपल्याला फ्राय करून देतात. सोबतच यांच्याकडे भाकरीही असते आणि आपण तिथे साईडला स्टूल आणि टेबलही लागलेला असतो, तिथे बसून आपण खाऊ शकतो. अशी इथेही व्यवस्था केली आहे. आणि याचे रेट्स जर तुम्ही बघितलेत तर हे हॉटेलचेच रेट्स असतात, फक्त फरक एवढा की आपल्याला ते गरम गरम बनवून देतात. सो हे होतं माझं dinner and that's for today. Dinner माझा लाईटच असतो. Till we meet into the next video, good bye and do not forget to like, share, subscribe.